समर्थ करता एक रघुनंदन. करता करविता तोच आहे, आपण निमित्त आहोत. कारण मनुष्याला 84 लक्ष योनीमधून जो मनुष्य जन्म मिळालेला आहे तो उत्तमतेने लाखो करोडोंचा देह जो मिळालेला आहे. आज मनुष्याची तुलना, या देहाची तुलना कशासोबत होऊ शकत नाही. कारण आज पैशाने सर्व काही विकत घेता येऊ शकतं, पण मनुष्याचा येणारा जीव हा परत घेऊ शकत नाही. त्यामुळे या देहाची जी मनुष्य आज नासाडी करत आहे, ही नासाडी कधी होता कामा नये. हे देह त्याचं आहे, देह काळाचे, धन हे कुबेराचे. येड्या मनुष्या, तुझे इथे काय आहे? इथे तुझं काही नाही. इथे कायबा कुणाचे गेले, ज्याचे त्याने अनहित केले. आज मनुष्याला प्रत्येक गोष्टीमध्ये उभं राहायचं सामर्थ्य मागायचं असेल तर समर्थांपुढे मागितलं पाहिजे. बाकी काही मागू नका. मागायचं तर स्ट्रेंथ मागा, पॉवर मागा, सामर्थ्य मागा, तर सर्व काही होत असतं. कारण केल्याने होत आहे, आधी केलेची पाहिजे. मला पाहिजे सामर्थ्य. सामर्थ्यनिशी सर्व काही आहे. जर सामर्थ्य नसेल तर काही होऊ शकत नाही. मनुष्याला आज मनुष्य प्रत्येक काळामध्ये आज गुरफटलेला आहे, प्रत्येक गोष्टींमध्ये आज कौजिम झालेला आहे. जिथे हरलेला आहे मनुष्य, हरलेल्याला सुद्धा समर्थ उभा करत असतो आणि सामर्थ्य देत असतो. हे सामर्थ्य आहे चळवळीचे, जो जो करील तयाचे. इथे इथे भगवंताचे अधिष्ठान पाहिजे. कारण ज्यावेळी मनुष्य कोणावरती डिपेंड राहतो, आपण एखाद्या गोष्टींवरती डिपेंड राहतो, ज्यावेळी डिपेंड राहिलं की संपून गेलं. जो दुसऱ्यावर विसंबला त्याचा कार्य भागची बुडाला. जो स्वतः कष्टत गेला तोची भला. कारण कष्ट हे केलेच पाहिजेत, मेहनतही केली पाहिजे, पण कोणत्या मार्गाने मेहनत केली पाहिजे हे सुद्धा खूप इम्पॉर्टंट आहे. मनुष्य आज खचून गेलेला आहे. मनाने शांतपणे जे श्लोक आहेत, विवरण आहे, श्रवण आहे, मनुष्याने केलंच पाहिजे. त्यावेळी ही मनावरची उपजत बुद्धी ही पूर्णपणे निघून जाते आणि त्या ठिकाणी सायुज्य मुक्तीचे वर्म ठाई पडे. मनुष्याला आज प्रत्येक गोष्टीमध्ये कंटाळा येत राहतो, पण या कंटाळलेल्या मनुष्याला सामर्थ्य हे समर्थांपुढेच मिळणार आहे. जो जो करील तयाचे अधिष्ठान पाहिजे फक्त या भगवंताचे. हेच आहे आयुष्याचं उगम. प्रत्येक गोष्टींमध्ये जेव्हा मनुष्य खचून जातो त्यावेळी कुठलेही दरवाजे उघडे होत नाहीत. आज घरादारामध्ये एखादा प्रसंग आला तर प्रसंगाला उभं राहता येत नाही. प्रसंगाला सामर्थ्य देण्यासाठी समर्थ आलेला आहे, पण मनुष्य खचून जातो. तर त्या ठिकाणी कधीही खचता कामा नये. मनुष्य परीक्षामध्ये नापास झाला तर खचून मनुष्य जातो आणि खचल्यानंतर सुद्धा म्हणत असतो की हे काय आहे, मनुष्य आज खचून गेला ते काय आहे. तर खचता कामा नये, कारण मनुष्याला उभं राहायचं असेल तर येथे पाहिजे जातीचे येड्या गबाळाचे काम नव्हे, इथे भगवंताचे प्रत्येक गोष्टींमध्ये उभं.